Supreme कोर्टाने आता वनतारा प्रकरणाच्या चौकशीसाठी एक विशेष तपास पथक म्हणजेच S I T तयार केली आहे. वनतारा हे केंद्र Reliance Foundation चालवतं आणि तिथे देश विदेशातून प्राणी आणले जातात. पण सर्वोच्च न्यायालयाने इथे प्राणी कसे आणले जातात, इथे कायदे पाळले जातात का आणि तस्करी होते का, या सर्व गोष्टींचा तपास करण्यासाठी विशेष टीम तयार केली आहे. कोल्हापूरची प्रसिद्ध हत्तीनी माधुरीच्या वादामुळे हे प्रकरण सध्या खूप चर्चेत आहे. तर नमस्कार, मी कोमल, बाई माणूसच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. गुजरातमधील जामनगर येथील वनतारा वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन केंद्र सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलं आहे. भारत आणि परदेशातून प्राणी आणताना वन्यजीव कायदे, C I T S करार आणि आयात निर्यात नियमांचं उल्लंघन झालं का, याची चौकशी आता सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या विशेष तपास पथक मार्फत होणार आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जे चेलमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली S I T स्थापना करण्यात आली असून उत्तराखंड आणि तेलंगणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती राघवेंद्र चव्हाण, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त हेमंत नगराळे, सीमाशुल्क विभागाचे अतिरिक्त आयुक्त अनिश गुप्ता यांचा या पथकामध्ये समावेश करण्यात आला आहे. ही चौकशी का सुरू झाली? तर कोल्हापुरातील प्रसिद्ध हत्तीनी माधुरी हिला वनतारा येथे हलवण्यात आलं आणि त्यावरून प्रचंड वाद निर्माण झाला. माधुरी गेली बत्तीस वर्ष कोल्हापूरच्या नांदणी गावात असलेल्या जैन मठात राहत होती. हत्तीण मठात ठेवणं हा तिथल्या धार्मिक परंपरेचा भाग आहे, त्यामुळेच स्थानिक भाविकांसाठी ती एक श्रद्धास्थान होती. पेटा इंडियाने तिच्या आरोग्याविषयी चिंता व्यक्त केली. संधिवात, मानसिक तणाव यामुळे ती पीडित असल्याचे पेटाने म्हटलं. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आदेश देत तिचे वनतारामध्ये पुनर्वसन करण्यास सांगितले आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानेही हा आदेश कायम ठेवला. हत्तीला स्थलांतरित करण्यात आलं, पण त्यावरून कोल्हापुरात तीव्र नाराजी व्यक्त झाली. अनेकांनी आंदोलने केली आणि धार्मिक भावना दुखवल्याचा आरोप केला. त्यानंतर प्रकरण उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं आणि चौकशी सुरू झाली. आता या चौकशीचा फोकस फक्त माधुरीपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण वनतारा संस्थेवर आहे. प्राणी आयात निर्यात प्रक्रियेत पारदर्शकता होती का? कायद्यांचे उल्लंघन झाले का? वन्यजीव तस्करी किंवा कार्बन क्रेडिट्सचा गैरवापर झाला का? यावरही चौकशी होणार आहे. वनतारा संस्थेने सात ऑगस्ट रोजी एक निवेदन जारी करून स्पष्ट केलं की त्यांनी स्वतः निर्णय घेतलेला नाही, हा निर्णय फक्त न्यायालयाच्या आदेशानुसार झाला आहे. त्यांनी जैन समाज आणि कोल्हापूरच्या भाविकांची माफी मागितली आणि पुढे स्पष्ट केलं की जर मठ किंवा महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयात परतीसाठी विनंती करतील तर ते पूर्ण सहकार्य करतील. सध्या चौकशी सुरू असून बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत S I T आपला अहवाल न्यायालयात सादर करणार आहे. या अहवालात काय समोर येणार हे तुम्हा सर्वांना आम्ही अहवाल आल्यावर सांगू. तोपर्यंत तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे बाई माणूसला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.